लवकरच सर्वांच्या घरी आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाचा सर्वात आवडीचा नैवेद्य म्हणजे मोदक. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण पंधरा दिवस टिकणारे मस्त कुरकुरीत आतमध्ये छान खुसखुशीत असे तळणीचे मोदक करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपले मोदक किती मस्त असे झाले आहेत, छान कळीदार आणि सुबक असे मोदक झाले आहेत. भरपूर सारण भरून आपण हे मोदक केलेले आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर तळणीचे मोदक करण्यासाठी इथे मी एक कप मैदा घेतला आहे आणि त्याच कपाने अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मीठ या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपले मोदक छान कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हावे त्यासाठी तडका पॅनमध्ये इथे मी एक पळी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि हे गरम केलेलं तेल या पिठामध्ये घालायचं. कडकडीत तेलाचं मोहन घातल्यामुळे आपले मोदक मस्त खुसखुशीत असे होतात. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मी हे मोहन मिक्स केल्यानंतर हाताने सगळ्या पिठाला हे मोहन व्यवस्थित चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. पीठ जर पातळ झालं तर मोदक करताना आपल्याला कठीण जातात, त्यामुळे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं म्हणजे मोदक करायला सोपे जातात. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीचं घट्टसर असं पीठ मळून घेतलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हे तेल या पिठाच्या सगळ्या गोळ्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक दहा पंधरा मिनिटासाठी हे पीठ मळू देऊया आणि तोपर्यंत मोदकाचं सारण करूया. सारण करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे आहे. इथे मी दीड कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे. ओला नारळ जो असतो तो फोडून त्याची साले काढून घेतली, नंतर त्याचे पातळ असे काप करून मिक्सरमध्ये हा चव तयार केला. तर टोटल दीड कप एवढा नारळाचा चव इथे मी घेतला आहे. तर आता मीडियम गॅसवर साधारण दोन एक मिनिट हा नारळाचा चव परतून घेऊया, म्हणजे हा चव थोडासा कोरडा होईल. तर बघा, मीडियम गॅसवर दोन एक मिनिटे हा नारळाचा चव परतून घेतला आणि तुम्ही इथे बघू शकता आता नारळाचा चव बऱ्यापैकी कोरडा झालेला आहे. आपण इथे दीड कप नारळाचा चव घेतला आहे. त्यासाठी इथे मी एक कपाला थोडंसं कमी एवढा किसलेला गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु आपण जे प्रमाण घेतलं आहे ते अगदी व्यवस्थित आहे. इथे मी थोडेसे काजू आणि बदामचे कापसुद्धा करून घेतले आहेत. आता हा गूळ या नारळाच्या चवामध्ये आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर हा गूळ आता या चवामध्ये विरघळून घेणार आहोत. हा गूळ विरघळण्यासाठी इथे दूध पाणी कशाचाच उपयोग करायचा नाही. तर बघा, जसजसा गूळ विरघळत जातो ना तसतसं जे आपलं सारण आहे ते थोडंसं सैलसर किंवा ओलसर दिसायला लागते, पण अजिबात घाबरायचं नाही. छान कोरडं होईपर्यंत हे सारण आपण परतून घेणार आहोत. तर बघा, गूळ टाकल्यानंतर एक तीन चार मिनिट हे सारण परतून घेतलं आणि तुम्ही आता बघू शकता सारण मस्त कोरडं असं झालेलं आहे. बघा, तर सारण अशाच पद्धतीचं कोरडं हवं आहे जेणेकरून आपले मोदक फुटत नाहीत.
आता सगळ्यात शेवटी यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. वेलची पूड आणि जायफळाने सारणाला मस्त असा सुगंध येतो, शिवाय चवसुद्धा खूप छान लागते. आता वेलची पूड आणि जायफळ घातल्यानंतर या सारणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि सारण कढईमध्ये न ठेवता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सारण थोडंसं थंड झाल्यानंतर याचे अशा पद्धतीचे गोळे तयार करून घेतले. तर पंधरा ते सोळा एवढे गोळे एवढ्या सारणामध्ये तयार झाले आहेत. अशा पद्धतीने सर्व गोळे तयार करून घेतले की मोदक करताना सारण आपल्या हाताला चिकटत नाही. तर बघा आता आपलं मोदकाचं पीठ भिजूनसुद्धा दहा मिनिटे झाली आहेत आणि पीठ मस्त असं मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. जेवढे आपल्या सारणाचे गोळे झाले आहेत तेवढेच या पिठाचे आपण गोळे करून घेणार आहोत. अगदी लिंबापेक्षाही खूप छोटे असे याचे गोळे इथे मी करून घेतले. तर अशा पद्धतीने सगळे गोळे करून घेतले. आता मोदकाची पारी लाटण्यासाठी पोळपाट व लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, अगदी किंचितसर. आणि आता आपण तयार केलेला पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे व याची पारी लाटायची. पारी खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळ नाही, मध्यम जाडीची ही पारी लाटून घ्यायची आहे. पारी जर खूप पातळ लाटली ना तर आपला मोदक फुटू शकतो आणि खूप जाड जर लाटली तर मोदक आतमध्ये कच्चा राहू शकतो. त्यामुळे मध्यम जाडीची पारी लाटायची. त्यानंतर त्याला अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या. शक्य होतील तेवढ्याच कळ्या पाडायच्या आहेत किंवा तुम्हाला एकवीस कळ्या पाडायच्या असतील तर तेवढ्या पाडू शकता. इथे मी जेवढ्या कळ्या होतील तेवढ्या पाडून घेत आहे. कळी पाडताना याची कळी जी आहे ती अगदी घट्ट अशी दाबायची आहे आणि व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने सगळ्या पारीला आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या. तर बघा सर्व कळ्या इथे मी पाडून घेतल्या. टोटल तेरा ते चौदा एवढ्या कळ्या आपल्या झाल्या आहेत. आता अशा पद्धतीने कळ्या पाडून घेतल्या की तयार केलेला सारणाचा गोळा मोदकच्या आतमध्ये ठेवायचा आहे. सगळ्या कळ्या एकीकडे आपल्याला करून घ्यायच्या आणि त्यानंतर अगदी अलगद हाताने या मोदकाचं तोंड बंद करायचं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने खालचा हात फिरवत राहायचा आहे, जेणेकरून आपल्या मोदकाला मस्त छान गोल असा आकार येतो. आणि याचं तोंडसुद्धा घट्ट बंद करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता किती छान अशा कळ्या मोदकाला पडल्या आहेत आणि मस्त सुबक असा मोदक इथे तयार झाला आहे. बघा दिसायला सुद्धा खूप छान हा मोदक दिसत आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक आपल्याला करून घ्यायचे. मोदकाची मध्यम जाडीची अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. नंतर त्याला अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या. फक्त कळी पाडताना ती घट्ट अशी दाबायची आहे, जेणेकरून ती सुटणार नाही. नंतर यामध्ये तयार सारणाचा गोळा ठेवायचा आणि अगदी अलगद हाताने मोदकाचं तोंड बंद करायचं आहे.
हे तळणीचे मोदक करायला खूप सोपे आहेत आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात आणि पंधरा दिवसच काय एक महिन्याभरासाठी सुद्धा चांगले राहतात. तर बघा आपला हा मोदकसुद्धा किती छान मस्त सुबक असा तयार आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे मोदक करून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता प्रत्येक मोदक मस्त कळीदार आणि सुबक असा झालेला आहे. तर आता हे मोदक आपण तळून घेऊया. मोदक तळण्यासाठी तेल मीडियम गरम करायचं आहे, एकदम तेल कडकडीत गरम करायचं नाही आणि गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम ठेवायची आहे. आणि एक वेळेस कढईमध्ये बसतील तेवढे मोदक आपण टाकून घेणार आहोत. आणि मोदक टाकल्याबरोबर या लगेच याला हलवायचं नाही, तर खालच्या बाजूने थोडेसे तळून होऊ द्यायचे. मोदक तळण्यासाठी जर आपण तेल एकदम कडकडीत गरम केलं आणि गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर मोदक वरतून लवकर लालसर होतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. आणि जर खूप स्लो फ्लेमवर मोदक तळले ना तर ते मोदक जास्त तेलकट होतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती हे मोदक आपल्याला छान अलटपलट करून मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे. मोदक खालच्या बाजूने तळून झाले की नंतर उलटे करायचे. सुरुवातीला ताजे ताजेच जर मोदक उलटे केले ना तर हे मोदकाचं जे नाक आहे ना ते दबू शकते. त्यामुळे खालच्या बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आणि नंतर मोदक उलटे करून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने अलट पलट करून दोन्ही बाजूने छान खुसखुशीत होईपर्यंत मोदक तळून घ्यायचे. तर बघा मीडियम गॅसवरती साधारण एक तीन चार मिनिटे हे मोदक इथे तळून घेतले आणि तुम्ही बघू शकता आता आपले मोदक मस्त खुसखुशीत असे झालेले आहेत. तर आता हे मोदक काढून घेऊया. बघा तळल्यानंतर आपले मोदक दिसायला किती सुंदर असे दिसत आहेत. अशाच पद्धतीने राहिलेले बाकीचे मोदक आपल्याला तळून घ्यायचे. मोदक तळताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर अलट पलट करत मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होईपर्यंत हे मोदक तळून घेऊया. तर बघा बाकीचे राहिलेले मोदकसुद्धा इथे मी तळून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकता हे मोदकसुद्धा किती छान असे झालेले आहेत. तर इथे तयार आहेत आपले पंधरा दिवस टिकणारे चवीला खूपच भन्नाट मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे तळणीचे मोदक. बघा मोदकाचा रंग किती सुरेख असा आला आहे आणि मोदक दिसायला सुद्धा किती छान दिसत आहे. मस्त हे मोदक कुरकुरीत होतात आणि भरपूर सारण भरून आपण हे मोदक केलेले आहेत, चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी तळणीचे मोदक नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.